Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
वाशिम जिल्ह्यातील अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर दिनांक 18 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी पावसाचे जोरदार आगमन झाले. जवळपास अर्धा तासापर्यंत सततधार पावसाने हजेरी लावली. त्यामुळे शेतकरी राजा सुखवला. त्यासोबतच नागरिकांनी देखील आनंद व्यक्त केला. सबब सर्व व्यवहार हे शेतीवरच अवलंबून असल्यामुळे शेती पिकली तरच व्यवहार सुरळीत चालतील व शहरातील बाजारपेठांमध्ये ग्राहकांची गर्दी दिसून येईल. कारण हाताशी पैसे आल्यावरच पुढील खर्चाचे नियोजन करता येते. दैनंदिन व्यवहारातील देवाणघेवाण ही शेती पिकावर अवलंबून असते. परंतु मागील काही महिन्यांपासून रुसून बसलेला वरुण राजा काल मात्र कोपऱ्यात बसून का होईना हसला. त्यामुळे शहरातील सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद लहरी उमटल्या होत्या. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.